नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी ताजी बातमी, महत्त्वाची बातमी. राज्यात जर बघितलं तर तुफानी पाऊस, अतिवृष्टीसारखा पाऊस या ठिकाणी पडणार आहे. बऱ्याच भागात हलका ते मध्यम तर बऱ्याच भागात जोरदार स्वरूपाच्या सरी या ठिकाणी बरसणार आहे. याची सर्वांनी नोंद घ्यावी. काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस होऊ शकतो. अतिवृष्टी आणि सलग पाऊस या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. राज्यात जर बघितलं तर पुढचे काही दिवस जे पावसाचे दिवस असणार आहे. आज जर बघितलं तर राज्यामध्ये जे बीड जिल्ह्यामध्ये तुफानी पाऊस पडणार आहे. खास करून जर बघितलं तर जे आष्टी आणि जामखेडच्या परिसरात तुफानी पाऊस असेल. यानंतर इकडं अहमदनगरच्या प्रॉपर सिटीमध्ये तुफानी पाऊस असेल. इकडं रत्नागिरी, सिंधुदुर्गामधील वेंगुर्ला सही बहुतांश भागामध्ये तुफानी पाऊस असेल. यानंतर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गामध्ये सुद्धा तुफानी ढगफुटी सदृश्य पाऊस या ठिकाणी पडणार असल्याची नोंद आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा तुफानी पाऊस आहे. छत्रपती संभाजीनगर, यानंतर जर बघितलं तर जे आहे इकडं धाराशिव जिल्ह्यामध्ये, यानंतर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये सुद्धा जे आहे तुफानी पाऊस पुढील काही दिवसामध्ये पडण्याची शक्यता सध्या पाहायला मिळणार आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.